या दिवशी होणार आशिया कप दोन हजार पंचवीस स्पर्धेला सुरुवात. पुन्हा भिडणार भारत विरुद्ध पाकिस्तान सामना. तर भारत विरुद्ध पाकिस्तान सामना यांच्यामध्ये सामना होणार का? आशिया कप किती तारखेपासून सुरू होणार आहे? कोणत्या महिन्यामध्ये आशिया कप सुरू होणार आहे? हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आशिया कप दोन हजार पंचवीस संदर्भात काही मोठ्या घडामोडी समोर येत आहेत. अलीकडेच एशियन क्रिकेट काउन्सिलची बैठक झाली होती आणि त्यामध्ये आशिया कपच्या आयोजनावर चर्चा झाली होती. या बैठकीनंतर आता स्पर्धेच्या संभाव्य तारखाही समोर आलेल्या आहेत. आशिया कपमध्ये कोणत्या संघाचा समावेश असणार आहे याचीही माहिती मिळालेली आहे. भारत आणि पाकिस्तान पुन्हा एकदा आमनेसामने येऊ शकतात का, याच्याबद्दलही अपडेट आलेले आहे. तर टाइम्स ऑफ इंडियाच्या रिपोर्टनुसार आशिया कप दोन हजार पंचवीसची सुरुवात आठ सप्टेंबर रोजी होण्याची शक्यता आहे आणि ही स्पर्धा अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत चालू शकते. Bharat, Sri Lanka, Afghanistan, Pakistan, U A E, Oman आणि हाँगकाँग हे संघ सहभागी होण्याची शक्यता आहे. आधी ही स्पर्धा भारतात होणार होती, परंतु आता सांगितलं जात आहे की ही स्पर्धा दुबई आणि अबुधाबी या देशामध्ये खेळवली जाणार आहे. या बदलामुळे अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. भारत आणि पाकिस्तानमधील संबंध सध्या तणावपूर्ण आहेत. आशिया कप स्पर्धा जशी जवळ येत आहे तसेच भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्यावर सगळ्यांचं लक्ष केंद्रित होत आहे. नुकत्याच झालेल्या वर्ल्ड चॅम्पियन लीगमध्ये भारतीय चॅम्पियन्सनी पाकिस्तानविरुद्ध खेळण्यास नकार दिला, त्यामुळे तो सामना रद्द करण्यात आला. त्यामुळे आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये भारत पाकिस्तान सामना होईल की नाही यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तर भारत आणि पाकिस्तानमध्ये शेवटचा सामना चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीसमध्ये झाला होता. त्या सामन्यात पाकिस्तानने प्रथम फलंदाजी करत दोनशे एक्केचाळीस धावा केल्या होत्या आणि भारताने हा सामना जिंकला होता. तर आठ सप्टेंबरपासून आशिया कपला सुरुवात होणार आहे आणि भारत आणि पाकिस्तान एकाच गटामध्ये असतील अशी संभाव्यता आहे.